नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर Rutuja's Recipesला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आज तुमच्यासोबत मी मुगाच्या डाळीचं वरण कसं बनवायचं याची पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तसं बघायला गेलं तर खूप जण मुगाच्या डाळीचं वरण, मुगाच्याच नाही तर तुरीच्या डाळीचं वरणसुद्धा अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवतात. तर सुरुवात करूया. तर इथे मी मुगाची डाळ अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर डाळ व्यवस्थित छान धुवून घेतल्यानंतर इथे मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी एक तांब्या पाणी घेतलेला आहे आणि नंतर मी पाणी ॲड करणार नाही आहे, त्यामुळे मी अगोदरच इथे जास्त पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला वरण थोडंसं घट्टच हवं असेल तर थोडंसंच पाणी यूज करा आणि जर तुम्हाला वरण थोडंसं पातळ हवं असेल तर जास्त पाणी यूज करा. आणि मला जास्त घट्ट वरणसुद्धा आवडत नाही आणि जास्त पातळ वरणसुद्धा आवडत नाही, तर मी मीडियममध्येच बनवणार आहे. तर इथे मी सर्वात अगोदर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि तो एकदम पातळ कापून घेतलेला आहे. तर टोमॅटो कापून घेतलेला आहे मी आणि टोमॅटो कापून घेतल्यानंतर इथे मी गरजेनुसार मीठ टाकून घेणार आहे, थोडंसं हिंग टाकून घेणार आहे, हळद टाकून घेणार आहे आणि डाळ टाकून घेणार आहे. त्याचबरोबर थोडेसे जिरेसुद्धा इथे मी टाकून घेणार आहे. तर जिरे तर नंतर मी फोडणीसाठी वापरणारच आहे, पण त्याच अगोदर जेव्हा डाळीसोबत वर म्हणजे जेव्हा डाळ शिजते तेव्हा जिरे टाकल्यावर डाळीला थोडंसं वेगळी छान चव येते, त्यामुळे मी थोडंसं शिज डाळ शिजतानासुद्धा थोडंसं मी जिरे टाकून घेते आणि फोडणी देताना अगदी थोडंसं जिरे मी त्यामध्ये पुन्हा एकदा टाकते. तर इथे मुगाची डाळ असल्यामुळे लवकर डाळ शिजणार आहे, त्यामुळे इथे मी कुकरच्या फक्त तीन शिट्ट्या होऊन देणार आहे. तर त्यानंतर आता बेसिक तयारी करूया फोडणीची. तर त्या सर्वात अगोदर मी लसूण घेतलेला आहे. तर हा लसूण पाहू शकता तुम्ही, गावरान लसूण आहे. गावरान लसूणच्या पाकळ्या थोड्याशा लालसर असतात, शक्यतो शहरामध्ये जास्त भेटत नाही आणि भेटलाच तर त्याची किंमत जास्त असते. तर मध्यस्थी गावी गेल्यामुळे आजी आजोबांनी सोबत दिला होता, त्यांचं प्रेम वेगळंच असतं आजी आजोबांचं, काही ना काही देतच राहतात, शक्यतो त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढं. तर असो. तर त्यानंतर इथे मी फोडणीसाठी घेतलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेणार आहे. तर मिरची मी एवढी वापरणार नाही आहे, एक ते दोन मिरच्या मी फक्त फोडणीसाठी घेणार आहे आणि अशा मधून मी मिरच्या कापून घेणार आहे.
तर कुकरच्या इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ ही छान शिजलेली आहे. तर कोण कोण काय करतं, अगोदरच म्हणजे जेव्हा तुम्ही डाळ शिजायला टाकतात ना तेव्हाच कोथिंबीरसुद्धा टाकतात, पण मी अगोदर कधीच कोथिंबीर टाकून घेत नाही, कारण की कोथिंबीर ही पिवळी पडते वाफेमुळे, त्यामुळे मी कोथिंबीर ही शेवटीच टाकते. आणि टोमॅटो आता छान गाळ झालेला आहे, तरीसुद्धा मी थोडंसं मॅश करून घेणार आहे. तर तुम्हाला एक मी सांगते, जेव्हा तुम्ही कुकर उघडतात ना, जेव्हा डाळ शिजते ना तेव्हाच खरं वरणाचा इतका छान वास येतो ना, तर तुम्ही ते लहान बाळांसाठी थोडंसं काढून ठेवलं तरी चालेल. सहा ते सात महिन्यांच्या पुढे बाळांना जेव्हा चारायला चालू करतात तेव्हा तसं वरणसुद्धा छान आहे. मी नेहमी तसंच वरण बनवायचे. तर इथे मी आता फोडणी देणार आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे आणि तेल इथे चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि इथे मी सुरुवातीला थोडंसं जिरे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी टाकून घेतल्यानंतर थोडीशी तडतड झाल्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि कढीपत्ता शक्यतो जास्त असेल तर टाका, छान चव लागते कढीपत्ता टाकल्यावर. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकून घेणार आहे आणि आता इथे लसूण हा लाल होईपर्यंत वाट पाहायची आहे. अगदीच करपवायचा सुद्धा नाही आहे, अगदी थोडंसं लालसर झाल्यानंतर आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी दोन हिरवे मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर लसूण हा ब्राऊन होईपर्यंत चला तर आपण थोडंसं वरणाबद्दल बोलूया. तर वरण हे भरपूर डाळीचं बनवलं जातं. मसूरच्या डाळीपासून बनवलं जातं, मुगाच्या डाळीपासून बनवलं जातं, तुरीच्या डाळीपासून बनवलं जातं. अख्खी मसूर त्याचंसुद्धा वरण बनवतात, म्हणजे काही जण आमटीसुद्धा बोलतात. पण सगळ्यात उत्तम म्हणजे मुगाच्या डाळीचं वरण. मुगाच्या डाळीचं वरण हे पचण्यासाठी सुद्धा हलकं असतं आणि त्यामुळे जास्त पित्ताचा त्रास किंवा ॲसिडिटी असं काहीच होत नाही. त्यामुळे डॉक्टरसुद्धा लहान बाळांना मुगाच्या डाळीचं वरण द्यायला सांगतात. आणि शक्यतो तुरीच्या डाळीमुळे भरपूर लोकांना ॲसिडिटी होते, सगळ्याच नाही म्हणणार मी, पण भरपूर लोकांना ॲसिडिटी किंवा पित्त हे होतं तुरीच्या डाळीमुळे. तर इथे बोलण्या बोलण्यामध्ये लसूण ब्राऊन झालेला आहे आणि मी फोडणीसुद्धा दिलेली आहे. आणि पुन्हा एकदा इथे मी जास्तीत जास्त तीन ते चार मिनटं वरणाला परत एकदा उकळी येऊन देणार आहे आणि त्यानंतर इथे मी गॅस बंद करून घेणार आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी चार ते पाच मिनटं वरणाला उकळी येऊन देणार आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीमध्ये नक्की मुगाच्या डाळीचं वरण बनवा. आणि वरण म्हटलं की थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो हे दिसलं पण पाहिजे, हो की नाही? तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.